नमस्कार, के जे न्यूज इंडिया चॅनलवर आपले स्वागत आहे. मी सीमा नेत्रगावकर. बघूयात आजच्या घडामोडी. असित कांबळे दहावी परीक्षेत चौऱ्याण्णव पॉईंट चाळीस पर्सेंट गुण घेऊन उत्तीर्ण. Kerala L A E S English high school, तालुका कर्जत, जिल्हा रायगड शाळेतून दुसरा क्रमांक पटकावला. केरळ प्रतिनिधी L A E S English high school Neral येथील विद्यार्थी असित गोवर्धन कांबळे यांनी इयत्ता दहावी English medium high school division Mumbai board परी या मुलाने शाळेतून दुसरा क्रमांक मिळवून आईची मान उंचावली. असे जरी असले तरी आज हा आनंद पाहण्यासाठी त्याचे पप्पा असते तर हा आजचा आनंद द्विगुणित झाला असता, असे म्हणत असितच्या आईचे डोळे पाना पाण्याने भरून आले. याला आनंद अश्रू म्हणावे की दुःखाश्रू म्हणावे हेच कळेना, असे आमचे प्रतिनिधी ही निशब्द झाले. K J news India Marathi विशेष प्रतिनिधी नागनाथ ससाने.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.